शिक्षक दिन पार पडला आणि शिक्षक दिनाला विद्यार्थ्यांच्या अगदी हृदयाला स्पर्शून जाणाऱ्या प्रतिक्रिया मिळाल्या. अशा प्रकारचे मेसेजेस वाचनात आले की त्या मॅसेजेसमधून त्या विद्यार्थ्यांना आपल्याबद्दल असणारी खरीच ओढ, आपल्याबद्दलचा आदर हा अगदी स्पष्टपणे व्यक्त होत होता. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बरेच लोक भेटतात, चांगले वाईट, काहींना आपल्याशी काही घेणं देणं नसतं असे लोकसुद्धा भेटतात. आणि तो प्रत्येक माणूस, आपल्याला भेटणारी प्रत्येक व्यक्ती, अगदी लहानात लहान मुलापासून ते अगदी वयस्कर व्यक्तीपर्यंत प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असते. आयुष्यातली प्रत्येक सिच्युएशन आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असते. म्हणजेच आपल्याला भेटणारी प्रत्येक व्यक्ती आणि आपल्या आयुष्यात घडणारा प्रत्येक प्रसंग हा आपल्यासाठी गुरु असतो. पण एक शिक्षक एका विद्यार्थ्याचं आयुष्य कुठल्या लेवलपर्यंत बदलू शकतो हे आपल्याला त्या विद्यार्थ्याचं भविष्य पाहिल्यानंतर किंवा त्या विद्यार्थ्याच्या अचिव्हमेंट्स पाहिल्यानंतरच लक्षात येतं. शिक्षक दिनानिमित्त एक खूप छान प्रसंग जो माझ्या वाचनात वाचनात आला तो तुमच्यासोबत शेअर करायचा होता. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक म्हातारा माणूस, एक वयस्कर माणूस असाच बेंचवरती बसलेला असतो एका बागेमध्ये आणि तिथे एक तरुण मुलगा त्याला भेटण्यासाठी येतो आणि तो त्या म्हाताऱ्या माणसाला विचारतो की मला ओळखलत का? त्यावरती अर्थातच त्या म्हाताऱ्या माणसाचं म्हणणं असतं की माफ कर, पण मी नाही ओळखलं तुला. त्याच्यावरती तो तरुण मुलगा म्हणतो की मी तुमचा विद्यार्थी आहे, एकेकाळी तुम्ही माझे शिक्षक होतात. हे ऐकल्यानंतर अर्थातच त्या माणसाला म्हणजेच त्या शिक्षकांना आनंद होतो आणि ते त्याच्या त्यांच्या विद्यार्थ्याची विचारपूस करायला लागतात की काय करतोस मग सध्या, कुठे असतोस, इतक्या वर्षांनी भेटलास पण तू मला ओळखलंस. त्याच्यावरती त्यांचा विद्यार्थी उत्तर देतो की मी सुद्धा शिक्षकच आहे. आणि मग ते शिक्षक म्हणतात, अरे वा, माझ्यासारखाच शिक्षक झालायस काय? त्याच्यावरती तो विद्यार्थी म्हणतो, हो, मला तुमच्यासारखंच शिक्षक व्हायचं आहे, कारण शिक्षक होण्यासाठी मला तुम्हीच इन्स्पायर केलं. आता मात्र त्या शिक्षकांची कुतूहलता थोडीशी वाढते आणि उत्सुकता थोडीशी वाढते आणि ते विचारतात की असं काय घडलं की तुला असं वाटलं की तू दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये न जाता तू शिक्षक बनावंस? आणि त्याच्यावरती त्या तरुण मुलाने सांगितलेला प्रसंग आपल्याला खूप काही शिकवून जातो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण प्रत्येक गोष्ट जी करतो, आपण ज्या पद्धतीने रिॲक्ट होतो, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण किती काळजीपूर्वक रिॲक्ट झालं पाहिजे हे शिकवून जाणारा हा प्रसंग आहे. तो विद्यार्थी त्याच्या शाळेत असताना तिसरी चौथीला असतानाचा प्रसंग शिक्षकांसोबत शेअर करतो. तो सांगतो की माझा एक मित्र, माझ्याच वर्गातला एक दुसरा मुलगा, त्याने एक महागडं घड्याळ आणलेलं होतं आणि अर्थातच त्या दिवशी त्याचं घड्याळ हा एकमेव चर्चेचा विषय होता.
इतर मुलांना ज्या पद्धतीने ते घड्याळ आवडलं त्याच पद्धतीने ते घड्याळ मला सुद्धा खूप आवडलं होतं आणि त्याच्या न कळतपणे मी ते घड्याळ चोरलं आणि माझ्या खिशामध्ये ठेवलं. अर्थात काही वेळातच त्या मुलाच्या लक्षात आलं की त्याचं घड्याळ चोरीला गेलेलं आहे आणि त्याने आरडाओरडा केला. शिवाय त्याने तुम्हाला सुद्धा येऊन सांगितलं की सर, माझं घड्याळ चोरीला गेलं आहे. तुम्ही वर्गामधल्या सगळ्या मुलांना सांगितलं की ज्याने कोणी त्याचं घड्याळ घेतलेलं आहे त्यांनी परत द्या, पण ते घड्याळ परत देण्याची माझ्यात हिंमत नव्हती आणि माझी इच्छाही नव्हती आणि म्हणून मी ते परत दिलं नाही. आणि त्यानंतर मात्र तुम्ही वर्गाचा दरवाजा बंद केलात आणि सगळ्यांना एका सर्कलमध्ये उभं राहायला सांगितलं आणि सर्व मुलांना सांगितलं की मी तुम्हा सगळ्यांचे खिसे तपासणार आहे की कोणी याचं घड्याळ घेतलेलं आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही आधी तुमचे डोळे बंद करा. तुम्ही सगळ्या मुलांचे खिसे तपासत होतात आणि शेवटी तुम्हाला ते घड्याळ माझ्या खिशात सापडलं. तुम्ही ते घड्याळ घेतलं आणि वर्गामध्ये त्या मुलाचं घड्याळ त्याला परत देऊन टाकलं. पण याच्याबद्दल तुम्ही वर्गात कुठेही चर्चा केली नाही, तुम्ही कोणालाही सांगितलं नाही की ते घड्याळ तुम्हाला माझ्या खिशात सापडलं होतं. आणि त्याच्यानंतरही तुम्ही कधी मला भेटून याच्यासाठी लेक्चर दिलं नाही की मी ही गोष्ट चुकीची केली. आणि त्यानंतर मात्र मला हा विचार आला की जर हेच सर्वांसमोर आलं असतं की मी चोरी केली आहे तर माझा किती मोठा अपमान झाला असता आणि त्या अपमानाचा परिणाम म्हणून कदाचित माझ्यात चांगला बदल होण्याऐवजी वाईट बदल झाला असता आणि मी आणखी चोऱ्या करायला लागलो असतो किंवा मी उद्धट बनत गेलो असतो. पण त्या एका प्रसंगाने माझे विचार बदलले, त्या एका प्रसंगाने माझं आयुष्य बदललं आणि मग मी ठरवलं की मला सुद्धा शिक्षक व्हायचं आहे आणि अगदी तुमच्यासारखंच शिक्षक बनायचं आहे. तुमच्या कसं काय लक्षात नाही? आत्ता मी सांगितल्यानंतर तरी तुम्हाला तो प्रसंग आठवतोय का? याच्यावरती ते शिक्षक म्हटले, मला तो प्रसंग आठवतोय पण मला तू आठवत नाही आहेस, कारण जेव्हा मी सगळ्या मुलांना डोळे बंद करून सगळ्या मुलांचे खिसे तपासत होतो तेव्हा मी माझे सुद्धा डोळे बंद केले होते. त्यामुळे कुठल्या मुलाच्या खिशातून ते घड्याळ निघालं हे मलाही माहिती नव्हतं, चोरी करणारा मुलगा कोण हे मलाही माहिती नव्हतं. एक शिक्षक त्याच्या विद्यार्थ्याला घडवण्यासाठी आपल्या आयुष्यातल्या कितीतरी गोष्टींचा त्याग करतो, कितीतरी गोष्टींसोबत तडजोड करत असतो. आणि जो हाडामासाचा शिक्षक असतो ना, त्याची तळमळ त्याच्या प्रत्येक कृतीमध्ये दिसत असते. अर्थात आत्ता आपण पाहतोय की शिक्षण क्षेत्र हे एक फार मोठं व्यवसायाचं क्षेत्र बनलेलं आहे किंवा फार मोठ्या प्रमाणावरती इथे लोक फक्त आणि फक्त पैसा कमवणं या एकाच हेतूने बघतात, मुलांच्या भविष्याशी फार मोठ्या प्रमाणावरती खेळतात. पण अशातही काही शिक्षक असतात ज्यांची खरंच तळमळ असते, त्यांना फक्त आणि फक्त त्यांच्या मुलांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना घडवायचं असतं आणि ती तळमळ त्यांच्या शिकवण्यातून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या कृतीतून आणि नवीन नवीन प्रोजेक्ट जे ते विद्यार्थ्यांसाठी घेऊन येतात त्याच्यातून दिसत असते.
आणि अशा शिक्षकांना मिळालेला विद्यार्थ्यांचा जो काही आशीर्वाद असतो ना, तो त्यांना आयुष्यभरासाठी कधीच काहीच कमी पडू देत नाही. ज्या माणसाला म्हणजे ज्या शिक्षकाला दिवसभर शिकवल्यानंतर किंवा एखादा कुठलाही धडा असेल, एखादा टॉपिक असेल तो घेतल्यानंतर ते जे एक सॅटिस्फॅक्शन असतं ना, ते शब्दात वर्णन करता येत नाही. मी स्वतः डी एड केलेलं आहे, शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे, पण एक गोष्ट आणि एक फरक जो मला फार मोठ्या प्रमाणावरती जाणवला, माझी बहीण शिक्षिका आहे आणि तिच्यासारखंच शिक्षिका मला बनायचं आहे म्हणून मी शिक्षिका बनायचं ठरवलं होतं. पण जेव्हा मी ॲक्च्युली फील्डवर्क करायला लागले तेव्हा माझ्या लक्षात आलं की बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला ॲक्च्युली मुलांमध्ये रुजवायच्या असतात, त्या रुजवता येत नाहीत, त्याच्यामध्ये खूप अडथळे येतात. बऱ्याचदा हा अडथळा पालकच असतात, म्हणजे आमच्या मुलांना ओरडायचं नाही, आमच्या मुलांना रागवायचं नाही. आणि एक टेंडन्सी ज्या पॅरेंट्सकडे खूप जास्त पैसा असतो ते मुलांना इतरांना रिस्पेक्ट द्यायला शिकवत नाहीत आणि इवन शिक्षक जरी शिकवत असतील तरीसुद्धा त्यांना त्याच्यात प्रॉब्लेम असतो. सगळेच पालक तसे नसतात, but most of the time हा अनुभव मी घेतलेला आहे की पालकांना मुलांमध्ये संस्कार रुजवण्यामध्ये तितकासा इंटरेस्ट नाही पाहायला मिळत. आणि शंभरपैकी ऐंशी वेळेला तर ना पालक लोक मुलांच्या चुकाच शोधत असतात. तू हे करू नको, हे असं करायचं नाही, हे केलं तर असंच होणार, तसंच होणार. ज्यावेळेला तुमची मुलं एखादी गोष्ट शिकतायत त्यावेळेला ती गोष्ट शिकताना किंवा एखादी गोष्ट करतायत, भलेही ती गोष्ट चुकीची असेल, त्याला ती चुकीची गोष्ट करताना तू हे करू नकोस म्हणून जर आपण अडवायला गेलो तर मुलांचा स्वभावच असा असतो की मुलं ती गोष्ट जास्त प्रमाणात करण्याचा प्रयत्न करतात. पण ती गोष्ट केल्यानंतर त्याचे जे परिणाम होतात ते जर आपल्याला त्यांना वेगळ्या पद्धतीने शिकवता आले तर कदाचित मुलांच्या वागण्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचा बदल पाहायला मिळतो जो कदाचित आपण त्यांना हाणून मारून कितीही ओरडून उपाशी ठेवून तो बदल नाही पाहू शकत. मुलांना त्यांच्या पद्धतीने आपल्याला हँडल करता आलं पाहिजे आणि यालाच बालमानसशास्त्र म्हणतात. बऱ्याच लोकांना बालमानसशास्त्राचा अभ्यास न करता सुद्धा बालमानसशास्त्र फार चांगल्या पद्धतीने समजतं आणि बरेचसे लोक असे असतात ज्यांनी फक्त अभ्यास करायचा म्हणून त्याचा केलेला असतो. खरं तर कोणाच्या चुका काढणं किंवा कोणाला नावं ठेवणं किंवा कोणाला कमी लेखणं हा या व्हिडिओचा उद्देश बिलकुल नव्हता. पण मला हे मात्र नक्की सांगायचं होतं की तुमच्या आयुष्यामध्ये भेटलेली ती प्रत्येक व्यक्ती, ज्या व्यक्तीकडून तुम्हाला काही ना काहीतरी शिकायला मिळालं आहे, भले त्या व्यक्तीसोबत तुम्हाला आलेला अनुभव चांगला असेल किंवा वाईट असेल, पण ती व्यक्ती तुम्हाला काही ना काहीतरी शिकवून गेलेली असते. त्या प्रत्येक व्यक्तीला गुरु माना, त्या प्रत्येक अनुभवाला गुरु माना आणि आजच्या दिवशी त्या व्यक्तींना thank you म्हणायला विसरू नका, कारण हे तेच लोक असतात, हे तेच प्रसंग असतात ज्यांनी तुम्हाला जगायला शिकवलेलं असतं. शाळेतली परीक्षा एक दोन पुस्तकं वाचून वाचून आपण देऊ शकतो, पेपर सोडवू शकतो, पण आयुष्य जेव्हा परीक्षा घेतं ना तेव्हा आपल्याला तयारीसाठी कसलाही वेळ मिळत नाही. तुम्ही सुद्धा माझ्यासाठी माझे गुरुच ठरतात, कारण तुम्ही केलेल्या कमेंट्सच्या माध्यमातून, तुम्ही दिलेल्या सूचनांच्या माध्यमातून, तुम्ही व्हिडिओला केलेला लाईक असेल, डिसलाईक असेल किंवा शेअर असेल, त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. त्यामुळे मनापासून धन्यवाद. कळत न कळत खूप गोष्टी मी तुमच्याकडून शिकले, शिकते आणि असंच मला शिकायला आवडेल. गुरु किंवा शिक्षक बनून राहण्यापेक्षा विद्यार्थी बनून राहणं केव्हाही पसंत आहे मला, कारण ज्याला लाईफ टाईम शिकता आलं त्या माणसाला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. आणि जेवढे पण वॉरियर्स आहेत, जेवढे पण स्टुडंट्स आहेत जे माझ्याशी कनेक्टेड आहेत डायरेक्टली इनडायरेक्टली, ज्यांचे आशीर्वाद, ज्यांचे ब्लेसिंग्स आणि ज्यांची मनापासून निघालेली दुवा माझ्यासोबत आहे, ज्यांच्यामुळे आज सगळं काही व्यवस्थित आहे, म्हणजे आपलं शरीर असेल, मी मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, त्याच्या पाठीमागे या सगळ्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद, त्यांचे ब्लेसिंग्ज असतील, त्यांनी माझ्यासाठी केलेली प्रार्थना असेल, कळत न कळत त्यांनी माझ्यासाठी काहीतरी चांगले ॲफर्मेशन्स केलेले असतात आणि त्याचाच परिणाम म्हणून तो बदल किंवा ते चांगले बदल मला माझ्या आयुष्यात, माझ्या फॅमिलीच्या आयुष्यामध्ये दिसत आहेत. त्याच्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. तुम्हा सर्वांना थोडंसं लेट का होईना पण शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि कायमस्वरूपी शिकत राहा आणि ज्यांच्याकडून शिकताय त्यांना thank you म्हणायला विसरू नका. या व्हिडिओबद्दलचं तुमचं मत मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण अगेन कमेंटच्या माध्यमातून तुम्ही मला बरंच काही शिकवत असतात, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा नक्कीच करा. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.